संविधान भारताचे कवच की राजकीय सोय? नमस्कार, मी प्रवीण चौधरी आणि आपण पाहत आहात jay chaudhary creator. आज सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस. आजचा दिवस म्हणजे केवळ सुट्टीचा किंवा परेड पाहण्याचा दिवस नाही, तर आजचा दिवस आहे भारताच्या पुनर्जन्माचा. शहात्तर वर्षापूर्वी आजच्या दिवशी एका गुलामगिरीतून मुक्त झालेल्या राष्ट्राने स्वतःचे भवितव्य स्वतःच्या हातात घेतले होते. पण आज शहात्तर वर्षानंतरही जेव्हा आपण ध्वजाला वंदन करतो, तेव्हा आपला देश खऱ्या अर्थाने संविधानाच्या मार्गावर चालतोय का? आजच्या या विशेष माहितीपटात आपण केवळ उत्सव साजरा करणार नाही, तर देशाच्या सद्यस्थितीचा आरसा पाहणार आहोत. चला तर मग समाज प्रबोधनाच्या या पवित्र कार्यात सामील व्हा. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन गोष्टी पाहण्यासाठी व अर्थपूर्ण गोष्टी जाणून घेण्यासाठी jay chaudhary creator या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या परिवाराचे सभासद व्हा. सव्वीस जानेवारी तारखेमागचा खरा इतिहास आणि संघर्ष. सव्वीस जानेवारी ही तारीखच का निवडली गेली, यामागे एक मोठा इतिहास आहे. एकोणीसशे तीस साली लाहोर अधिवेशनात याच दिवशी भारतीयांनी पूर्ण स्वराज्याची प्रतिज्ञा केली होती. तो लढा पूर्णत्वास नेण्यासाठी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधान अंमलात आणून भारत प्रजासत्ताक झाला. गणतंत्र आणि प्रजासत्ताक या शब्दाचा अर्थ आज आपण विसरत चाललो आहोत. गण म्हणजे जनता आणि तंत्र म्हणजे व्यवस्था. जेथे प्रजेची सत्ता सर्वोच्च असते तो देश म्हणजे प्रजासत्ताक. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा संविधान देशाला अर्पण केलं, तेव्हा त्यांनी एक इशारा दिला होता की संविधान कितीही चांगलं असलं तरी ते राबवणारे लोक जर वाईट असतील तर संविधान वाईट ठरेल. आज आपल्याला प्रश्न विचारावा लागेल की संविधानाची अंमलबजावणी करणारे लोक खरोखर प्रामाणिक आहेत का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरुद्ध जाणीवपूर्वक निर्माण केलेला वाद. संविधानाच्या निर्मितीवरून आज बी एन राव साहेबांचे नाव समोर आणून जो वाद निर्माण केला जातोय तो अत्यंत क्लेशदायक आहे. सात दशकानंतर अचानक बी एन राव आठवण्याचे कारण काय?
बी एन राव हे विद्वान होते. त्यांनी कच्चा मसुदा तयार केला होता, पण त्या मुद्द्यावर तीनशे पंच्याण्णव कलमाची आणि आठ परिशिष्टाची अभेद्य भिंत उभे करण्याचे, प्रत्येक शब्दाला सामाजिक न्यायाची जोड देण्याचे काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच केले. आज हे वाद उकरून काढणे म्हणजे देशाला कोणत्या तरी चुकीच्या मार्गाकडे नेण्याचा प्रयत्न आहे का, हे सुशिक्षित समाजाने ओळखले पाहिजे.
भारतीय संविधान के अनकहे रोचक तथ्य। पहला, बंधु जय बी एन राव यही है हमारे देश के दूसरे संविधान निर्माता। भारत के पहले अंतर।
राजकीय सत्ता आणि संविधान बदलण्याची भाषा. आज देशात उघडपणे सत्ताधारी पक्षाचे बी जे पी खासदार आणि प्रवक्ते आम्ही संविधान बदलू अशी भाषा करत आहेत. आमचे संख्याबळ वाढू द्या, मग बघा. ही भाषा लोकशाहीला शोभणारी आहे का? लोकशाहीचा चौथा स्तंभ मानली जाणारी प्रसारमाध्यमे आज यावर शांत आहेत, पण jay chaudhary creator शांत राहणार नाही. आम्ही भ्रष्ट नाही, आम्ही निर्भीड आहोत. जर संविधान बदलले गेले तर आपण पुन्हा एकदा हुकुमशाहीच्या अंधारात ढकलले जाऊ. आज न्यायालयात बसून जे वकील संविधानाचा अपमान करतात, त्यांनी हे लक्षात ठेवावे की ज्या खुर्चीवर तुम्ही बसलात ती ताकद तुम्हाला याच संविधानाने दिलेली आहे. भ्रष्ट निवडणूक प्रक्रिया, माझा प्रत्यक्ष अनुभव. निवडणूक प्रक्रिया हा लोकशाहीचा आत्मा आहे, पण मी स्वतः एक जागरूक मतदार म्हणून जे चित्र पाहिलं ते भयावह होते. भ्रष्टाचाराचा कळस. निवडणूक आयोगाचा कसलाही दरारा नाही. उमेदवारांच्या खर्चावर कोणाचे नियंत्रण नाही. मतांचा बाजार, पैशांचे पाकिट, दारू आणि बिर्याणी देऊन लोकांचे मतं विकत घेतले जात आहे. संविधानाने दिलेला सर्वात मोठा अधिकार म्हणजे मतदान, पण आज तो अधिकार चंद पैशासाठी विकला जात आहे. जर आपण आपले मत विकत असू तर आपण आपले भविष्य विकत आहोत, हे जनतेने समजून घेतले पाहिजे. प्रबुद्ध भारत आणि महासत्ता होण्याचा मार्ग. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्वप्न होते प्रबुद्ध भारत. म्हणजे असा भारत जो विज्ञानावर आधारित असेल, जो सुरक्षित असेल. आज आपण रस्ते आणि इमारती बांधून महासत्ता होण्याच्या गप्पा मारतोय, पण जोपर्यंत आपला विचार संविधानाशी जोडला जात नाही तोपर्यंत आपण महासत्ता होऊ शकत नाही. जगात भारताला जर आपली मान उंच ठेवायची असेल तर आपल्याला आपल्या संविधानाचा, आपल्या लोकशाहीचा सन्मान करावा लागेल. मान उंच ठेवायची असेल तर आपल्याला आपल्या संविधानाचा, आपल्या लोकशाहीचा सन्मान करावाच लागेल. मित्रांनो, सव्वीस जानेवारी ही केवळ एक सुट्टीची तारीख म्हणून पाहू नका. हे संविधान आपल्याला सन्मानाने जगण्याचा अधिकार देतं. जर हे संविधान संपलं तर तुमचा आणि माझा आवाजही संपून जाईल. हा समाज प्रबोधनाचा विचार प्रत्येकापर्यंत पोहोचवा. आजचा हा विशेष माहितीपट तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये जय संविधान लिहायला विसरू नका. अशाच धाडसी आणि सत्य माहितीसाठी jay chaudhary creator चॅनलला आताच सबस्क्राईब करा. तुमच्या या क्रांतिकारी कुटुंबाचे, आमच्या या क्रांतिकारी कुटुंबाचे सभासद व्हा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून जागृती किंवा जनजागृती करा. मी jay chaudhary creatorचा निवेदक प्रवीण चौधरी आपली रजा घेतो. पुन्हा भेटूया अशाच एका महत्त्वाच्या विषयासह. जय हिंद, जय संविधान, जय भारत, जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, तुम्हाला व तुमच्या परिवारास सव्वीस जानेवारीच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही आशा बाळगतो की आपणास हा आमचा छोटासा प्रयत्न आवडेल व आपण जास्तीत जास्त नातेवाईक, मित्रमंडळी व समाजात हा आमचा विचार पसरवाल. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.